हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्व? मजेत मस्त आहे. आशा आहे की मजेत मस्तच असतात. तर मी पण मजेत मस्त नाही बिलकुल. तर बघा, तोंडात आले, बघा, एवढं मोठं तोंडातलं आले आणि इकडलं वातावरण सूट नाही झालं, त्यामुळे बघा माझा चेहरा कसा झाला आहे. हे बघू शकता, वांगा आले, पिंपल्स आले. काय कराय उपाय असला तर सांगा बरं, करते तरी. आता इकडं आम्ही शेतात राहतो, त्यामुळं तरी हे सगळं सहनच करावं लागणार आहे. काय करावं आता? पुण्याला गेल्यावर असं होत नाही चेहरा माझा जसं आता झाला आहे. चला म्हणलं आता आणखीन एक व्हिडिओ बनवू. आज नाही गेले कामाला, आज घरीच आहे. पाऊस यायलाय, त्यामुळं नाही, पावसाचं वातावरण आहे. काल ज्या शेतकऱ्याच्या इथं कामाला गेले त्यांचं काम झालं. आज जायचं होतं अंबाजोगाईला बँकेत पासबुक आणायला, पण उशीर झाला म्हणून घरीच थांबले. तर उद्या तर जावं लागेल, नाही उद्या कुठलं काम आलं तर कामाला जावं लागेल. आणि आणि बहिणींनो, आत्ताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा एक असा होता की शेतातल्या आणि अशा म्हणजे नाही का बाहेरच्या कामाला भरपूर फरक आहे. कारण मी कालच कामाला गेलते तर माझ्या मांड्या असल्या दुखायल्या ना, लईच दुखायल्या. आणि गेले गेले चिखलात काम करावं लागलं ना, त्यामुळं. आज पण पावसाचं वातावरण आहे सगळं. हे बघा, हे आमची मक्का होती, कसली वाळून गेली मक्का बघा. जनावरासाठी पेरली होती थोडी वडिलांनी बघ. बंड्या, कुत्र्याला भाकर टाकले, भाकर टाकली का त्याला? चल. दिसायला का बंड्या? चल की. साडी बी खाली पडली. वाकाय सगळे ना झालं. वारं लय सुटलं बाबा इकडं.
तर तिकडं बघा, तिकडं वाटाच्या कडीला आजीचं घर दिसतंय आणि घरापुढची सोयाबीन होती, पूर्ण काढून झाली सोयाबीन. आणि हे आमच्या शेजारीचं शेत आहे, जे आमच्या भावकीतलंच. तर हे बघा, इकडं सगळ्या सोयाबीन बिबीन काढून ओके झाली. आणि ते तिकडं बघा, तिकडं लांब ह्याच वाटणीच्या पलीकडे एक वाटणी आहे, ती तर आजीचं सोयाबीन आहे, ती राहिले काढायचं. आता मीच काढू लागणार आहे तिला सोयाबीन. हे बघा, असे मोठेच्या मोठे ढिगं लागले सोयाबीनचे. आमचा पण असाच लागलाय, खाली आहे. म्हणजे हे घर दिसतंय का आमचं? ह्या घराच्या पलीकडून एक रान आहे आमचं, तिथं आहे सोयाबीन. आता तुम्हाला माझ्या घरापासले झाडं दाखवते. एकदा. मी आले पण हे झाड नाही बघितलं, जसं आलंय तसं. हे झाड म्हणलं जसं आलंय तसं बघितलं नाही. हे केवढं झाड झालंय अगं फुलाचं. हे. आता जात नाही बघ वाया. माझी लई इच्छा होती ही दारात झाड यावं म्हणून, कारण आपल्या इथे एक बी झाड नव्हतं. तर हे बघू शकता मित्रांनो, हे फुलाचं झाड आलंय, मस्त आणि सुंदर आलंय. माझ्या हातानं कधीच झाड आलं नाही, एक बी झाड आलं नाही. मी लाव लाव परेशान झाले झाड, पण झाड काही येत नव्हतं बघा. या हे झाड कोणी लावलंय रे? अशोकनं लावले बहुतेक. अशोकनं लावले काही की काय न लावले काय माहित नाही कोणी लावले की. त्या मायलेकरापैकी दोघांनी एकाने लावले, कारण मी इथं नसताना हे झाड लावलं गेल्या वर्षी. पण हे झाड तू लावलंस का? हे आईनं लावलंय. हा, तर बघा, हे आईनं लावलंय झाड आणि एवढं भारी आलंय झाड, ही बघू शकताय कसलं भारी आलंय. मी लयदा लावलं पण आलं नव्हतं. आणि इथं छोटे छोटे झाड आई लावती दरवर्षी, पण ही उन्हाळ्यात सुकून जाते, असं राहत नाही, कारण उन्हाळ्यात पाणी पण राहत नाही बघा. आणि ही झाड आमच्या छोट्या भावानं लावलेलं लिंबुनीचं, ते बघा एवढं मोठं झालं या. तर आम्ही उन्हाळ्यात सरबत वरबत वर करून पितो त्या लिंबाचं. पुन्हा चिकनच्या भाजीभर, अंड्याच्या भाजीभर किंवा कुठली पण झणझणीत भाजी असली तर त्याच्यासोबत हे लिंब आम्ही उपयोगाला येते. पुन्हा लोणचं बनवता. तर आता मी पण आता नाही का गोड लोणचं बनवणार आहे, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की दाखवेन व्हिडिओमध्ये. त्यासाठी मला शॉपिंगला जावं लागेल आंबेजोगाईला, मग गेल्यावर सामान आणून लिंबाचं लोणचं बनवणार आहे. बघा असं दारात एवढेच झाड आहेत आमच्या दारात, बाकी सगळी बाबळे बिबळेच आहेत. तुम्हाला दाखवते. आम्हाला झाडं लावायचे भरपूर, पण पाणी नाही भरपूर. बोर घेतलेला आहे, त्याला पाणी ते पण वडलाच आहे बरं का, माझं काय नाही आहे. बघा आमचं घर आहे इथं असं रानामध्ये शेतामध्ये बघू शकता. आणि कोणाचं शेजार पाजार पण शेजारी आहेत पण लांब आहेत. आपलं बरं आहे, टेन्शन नाही कोणाचं, इकडं एक नाही दोन नाही, आपलं एकटं एकटे राहतो आम्ही इकडं, आणि तिकडंच जरा थोडं लांब आजी राहते. आणि बघा असे बाबळीचे ते झाडं आहेत.
तोंडातलं आलंय, बोलू सध्या वाटणं झालंय. इथं कपडे वाळू घातले. वार एवढं सुटलंय, सगळे कपडे वाळू घातलेले खाली पडायले. हे बघा, इथं जनावर बांधतो आम्ही इकडं असंच कडं. हे जनावर बांधून असलं झालंय ते वाघार. आमच्या वडिलाला दोनच जनावर, इथं चारा नेलं त्यांनी. आई कामाला गेली, मोठा भाऊ आंबे जेवायला गेला, बारका भाऊ आणि वहिनी घरीच आहे, मी पण घरीच आहे. तर चला म्हणलं आता एक व्हिडिओ बनवा, तुम्हाला दाखव इकडला तिकडला परिसर. तर कसा वाटतंय कमेंट करा आणि नक्की सांगा मला. इकडं खिचडी शिजू टाकली वहिनीनं आमच्या. खूप मस्त सुगंध येत आहे. सकाळी चिकनची भाजी खाल्लेली, रात्री मोठ्या भावाने गावरान कोंबडं कापलेलं, पण त्याची रेसिपी दाखवायची होती. पण आमच्या इथं ना लाईट नसती संध्याकाळी, अंधार आणि सुधरत नाही. माणसं भरपूर आहेत घरामध्ये कालवा, आणि असं आहे की कोणालाच आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळं मी व्हिडिओज बनवला नाही. पण ज्यावेळेस मी स्वतःहून रेसिपी करेन त्यावेळेस तुम्हाला दाखवून. हे बघू शकता खिचडी. आणि आपल्याला म्हणजे एवढं भारी, म्हणजे एवढे भारी येत नाही काही करायला, त्यामुळे मी रेसिप्या दाखवत नाही ना. आपली जीवन ओरिजिनल कहाणी दाखवली मी माझ्या जीवनाची इथं यूट्यूब चॅनेलला. शुक्रवार आहे का शनिवार आहे ती बी आठवण एवढं डोसक्यात मकळ्या. हे भैया मला नगरला चल म्हणतंय, कसं करावं काय माहीत, काय लावते तिथं गेल्यावर. तेव्हा लेकरं आलेत. ए दादा, ए अभिषेक.
पण मला त्याने दाखविलं तिथं काय काम करत होता ते, त्याच्यामुळं काय तुला लावणार.
काय काम करते?
काय त्या माणसाची बिल्डिंग आहे, असलं पत्रा शेड आहे, दोन तीन जार भरलेले, माणूस आले की 50 रुपयाची मँगोची बाटली.
तर बघू शकता आता पाऊस लय आबाळ आले. बघा आता ही सोयाबीन भिजली होती पावसानं, एवढा मोठा ढीग लागला आमचा. तर आता आबाळ आले म्हणले सगळे, तर आम्ही झाकाय आलो सोयाबीन. वरी जातो वरी. लेकरं इथं बसव चांगली जागा बघून. इकडून येऊ इथं इथं त्या तिथं निपळायला बसव. खाली हात तर ती बाळूतन बसव.
वडा तिथून. बघा एवढा ढीग आहे.
तिकडे जाऊ नको, तिथंच थांब.
आव थांब. मी कुठं धरू?
कुठून ये.
इकडून जातो पलीकडून. हे बघा इकडे बाळा बसलंय. हा बाळा, हे पिवडे, हसतंय हसतंय भोंगळ कुणीकडलं. अवघड आहे मग नगरला जायचं माझं.
तसं सारा नाही, रिकामा आलता इथवर. मला ती काय करते, पाच सहाशे किती गेले बी नाही चालले.
बांधायचंय का? होय रे. अहो, आले बघ थेंब. आपल्याला धुणं सध्या मध्ये वाळू टाकावं लागेल. हे बघा झाकला ढीग सगळा. हा बघू शकता, अजून बांधायचंय दोरीनं. इकडून इकडून हे केलंय. हा बघू शकता, इकडं बांधतंय. आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. अरे नैना हुए है चार बता. अरे त्यांनी सुट्टी दिली का तू आलीस ग?
चालेल. बाहेर जाऊ नका मग.
तसंच काढा.
कामच करायला नाही बाहेर.
तुला राहू दे म्हणलं होतं, सकाळीच गेलीस.